तर गाईज, आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आम्ही जाणार आहे माळशी घाटला. जर चॅनलवर नवे असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया गाडीमध्ये. तर आम्ही आलोय दोघं जण, बाकीचे तर यायचे राहिले. तर आता बघू, त्याची वाट बघू किती वाजेपर्यंत येतील. काय बोला ना शब्द.
बरोबर आहे, बरोबर आहे.
अरे अमावस्येला घरात लपला, दाराची लावली कडी. अरे अमावस्येला
गाईज, आता आम्ही आमची ट्रिप तर निघलेली आहे. आता चॅनलवर नवे असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. स्टॉप डायरेक्ट आता माळशी.
रोशन बघ बाबा. त्याला काय लावलंय?
ये गाना इतना पसंद है.
मी पण डान्स करू का आता?
तो गाइस, इस गाने को जो भी देख रहे हो लाइक कीजिए. सतीश आणि सतीश आणि हे आता नाश्त्याला चाललोय आम्ही आता सगळेजण. तर गाईज, आता चाललो आम्ही नाश्त्याला चाललोय आता.
नाश्ता करने जा रहे हैं.
आता नाश्त्याला गेल्याच्या नंतर तुम्हाला दाखवतो आम्ही काय काय खाल्लंय.
खुशी.
ते पण दाखवणार आहे काय काय खाल्ले.
दाखवणार, दाखवणार.
ते पण सतीश, विषयच नाही काही आता. आता विषय हार्ड करणार आहे खतरनाक. आता लोकेशन शिवनेरीला आलोय. आता छत्रपती शिवाजी महाराजांचं दर्शन घेऊनच जाणार. तो पुरुषोत्तम पहली बार आ चुका है हमारे साथ, तो हम इसके साथ बहुत अब मस्ती करने वाले हैं. एन्जॉय तो बहुत सारा होने वाला है. तर आम्ही तिघ जण सोबतच राहिलो. आता आमचं काय सांगू, ते गेले, बाकीचे गेले पुढं.
बाकीचे गेले पुढं, आम्ही तिघच जण आहोत इथं.
हिंदी में बोल कुछ तो.
हिंदी में बोल.
अरे बोलना कुछ हिंदी में यार.
बोल हिंदी में.
भारत माता की जय, खाली इतना बोलेगा, बाकी कुछ नहीं बोलेगा.
हम जुन्नर.
जेव्हा आम्ही घाटवर गेलो ना, त्याला घाटवरून फेकून देणार आहे.
कंट्रोल उदय.
त्याला घाटावरून फेकून देणार आहे. घाटावर फेकून दिल्याच्या नंतर बघा ती जिवंत राहते का मरते ते बघू आता. चलो मिलते हैं अभी नाश्ते पे. मिसळ पाव लागतोच कसा रोशन? मिसळ पाव कसा लागणार?
भारी लागणार आहे.
भारी ना? बघू आता भारी लागणार.
कोंबऱ्याची कोंबरा कुठं गेला रे? अन भाऊच्या हल्दीला कोंबरा कापला रे. ए, जाऊ दे सुमित गाडी, कशाला लाडी गोडी लावाची नाही, गाडी थांबायची नाही.
बुंगाट गोडी नको दे ताडी.
खूप छान आहे इथलं.
मस्त वाटलं शिवनेरी येऊन.
हा इकडे हा बघ ना, हे बस स्टॉप म्हणजे लालपरी, लालपरीची आठवण येते रे. ही लालपरी खतरनाक बोले है ना. आम्ही चाललो आता फिरायला, थोडं दोघच जण चाललो, बाकीचे काय आता आमच्या गाडीकडे जात आहे. सतीश कुठं राहिले त्याचं काय मिळत नाही दोघायचा.
ओय, बघ ना फोन करून.
फोन करून बघ रे त्याला, लावा फोन, कुठे गेले तर किती टाइम लावलाय. पुढे जायचं रे, अजून घाट बघायचा आहे. गिरगर्दन घाट, कोणता घाट?
माळशेज घाट.
माळशीचा घाट, माळशीचा घाट बघायचा.
लोक
चल.
दात मिसळ होती, मला खूप आवडते.
हा, पायलला खूप मिसळ आवडली. आता काय सांगा, मिसळ एक नंबर होती. काय आम्ही खाल्ली पण पायलला दुसरंच खाल्लंय.
पण सुभाष पक्का आवडते, त्याला आवडली नाही.
अरे मला आवडली रे, असं नाही आवड नाही आवडण्याची काय नाही. छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघू शकता तुम्ही, किती खतरनाक लुक मध्ये दिसतोय इथं.
गाऱ्यानं घाल. मेरा रब है तू, मेरा सब है तू, मैंने आंखों में तुझको भिगोया है. इबादत तू, इनायत तू, मैंने सांसों में तुझको पिरोया है.
बघू शकता आम्ही आता चालत आहे इथून घाटवरून. हे बघ लोकेशन बघून टाका एकदा, लोकेशन खतरनाक.
लोकेशन
जर फोन जर पडला ना एखादा जर इथून जर पडलं तर डायरेक्ट काय. हा हे बघा आमचा भाऊ, इकडे बघ,
तेरा तो गेम बजाना.
इकडे बघ, इकडे बघू शकता. इथून जर खालून जर पडलं ना, डायरेक्ट स्वर्ग. लोकेशन बघा खतरनाक.
माझी बायको, माझी बायको, तुला नवरी मी करणार हाय. माझी बायको, माझी बायको,
कसा वाटला तुला?
शकता एक नंबर व्ह्यू आहे.
हा
असं बघू शकता डोंगर खाली इथून. हा हा इतकं मस्त वातावरण.
हा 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 हा.
नाही नाही, तिकडं तर तिकडं घेऊन जाते ते का.
हो, माझं म्हणणं आहे इथेच राहूया आपण.
फोटो काढा फोटो.
मस्त सुंदर असा घाट आहे. काढा फोटो काढा. स्वर्गवास व्हायला चालले इथं.
मी मस्त माझा ब्लॉग शूट करत होतो. फक्त बघितलं इकडं तिकडं फक्त डोंगरच आणि डोंगरच दिसू राहिले होते. फक्त जास्त करून फिरायची जागा एवढी भारी होती ना, तुम्हाला काय सांगावं. हे बघू शकता आता माझे मित्र तिकडून येत आहे इकडं मला बोलवायसाठी. आणि
उतर रे बस.
पक्की धरा. अरे असं कसं धराला?
मजा येते खास रोमॅन्टिक सीन.
लय जड आहे, लय जड आहे.
फक्त इथं काय कसे मित्र आहेत रे, कुणाला घेतलं? अरे बाबो, कसं आहे, किती खतरनाक लोकेशन आहे बघा बरं.
आप्पा इथे फोटो काढे.
पाहिलं तुला आणि पाहिलं नाही येणार. तर गाईस तुम्हाला कसं वाटलं बघा, किती खतरनाक लोकेशन आहे यार, खतरनाक लोकेशन, खतरनाक एकदम एकदम. हे बघा लोकेशन, हे बघा डोंगर वगैरे. सतीश तुला कसं वाटलं सांग बरं एकदा.
मला भारी वाटतं रे.
भारी वाटलं का? मला आता बोगद्याच्या आतमध्ये जायचंय. बघू शकता लालपरीचं आगमन झालेलं आहे.
माळशेजचा बोगदा,
सुंदर वातावरण आहे, बघू शकता तुम्ही आतमध्ये केवढा मोठा घाट आहे.
माळशेजचा बोगदा, माळशेजचा बोगदा, माळशेज,
पाणी पडते वरून, थेंब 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 थेंब
माळशेज बोगदा, माळशेज बोगदा, सर्व माळशेज बोगदा.
बघू शकता किती पाणी पडते.
काय कसं आहे, कसं आहे, झापूक झुपूक.
यायचं असेल तर इथे घेऊन या. यावंच लागते, पाणी पडायला वरच इथं. गाईस बघू शकता
तुफान आपली यारी जगात हाय लय भारी, इमोशन्सने भरलेली काळजाला भिडणारी यारी.
यावंच लागते शेवटला.
हे लढायचं नाही आता भिडायचं नाही, आडवा आला त्याला सोडायचं नाही, आम्ही सोबत हाय
केलं आता. हा हा चल चल बोल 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 चल बोल बस यावंच लागते.
लय भन्नाट हाय.
मस्त पाठीमागून शूट गीट घेत होतो. ए बोला इकडं बघ, आय इकडं बघायला यार. खाली बघला ना घाटी एवढी खतरनाक लुक दिसत होती. तर तिकडं बघ लाल परी आली, पाय लाल परी. हा लाल परी पण एकदम.
काहीतरी भाषण ठोकायला सांग सतीश, काय इथून काय पडल्यावर कसं होणार?
पडल्या राणी वाचून जाणार डायरेक्ट, हवेत जाणार, हवेत जाणार रे.
वाचून जाणार. तुझं सांग, तुझं म्हणणं काय आहे? आता डोंगर तर खतरनाक इथं लोकेशन. इथं खरंच फिरायला यायचं ना तर यायचं घाटलाच, कारण की घाट हे बघा गिरगर्दन घाट आहे. इथून जर एकदा पडलं ना तर वाचण्याची शक्यता नाहीच आहे, डायरेक्ट धडकन मारणार. जिवंतपणे इथं यायचं नाही, मेल्यानंतर या.
तो लगा मेरा मजाक।
गेले तरी चालतात. आम्ही आहे ना, आमचा हमारे साथ पुरुष है और उत्तम भी है, पुरुष उत्तम समस्या पुरुष. हा सतीश आणि ते तिकडे थांबलेले आहे. जरा पाहिले पाहिले तुला कसं वाटते? हे बघ आपले भाऊ बंधू काका कसे, नमस्कार. वा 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 वा. आई आता आलोय धबधब्याच्या जवळ, बघू शकता आता छोटा धबधबा इथं आहे. हा, धबधबा चला, अरे चला क्या है यार, ऐसी ही मस्ती चलती रहेगी, बहुत मस्ती चलती रहेगी. चला रायडर, ओ हो
रायडर देखो, रायडर.
धबधबा एक बघू शकताय, धबधबा सगळे. ए, हात दाखव, हात दाखव असे. ए धबधबा बघू शकता आपले वरतून येतोय रे धबधबा. आलो धबधब्या टू वर आलो इकडे धबधबा टू. हे बघा वरचा धबधबा कसा दिसतोय. तुला कसं वाटतो रे?
भारी वाटते.
ए, काय करायला शकता हो, छोटासा लिटरचा धब्बा आहे, धबधबा आहे. फोटो एवढे खतरनाक खतरनाक काढायले. हे पाण्यात धबधबा आहे, गोटे मारा, गोटे मारा. ए! पायली पायली आली पाठीमागून पायली. आता इथं स्विमिंग करणार आहे पायली. ए पाणी नको फेकू पुतड्डे. पोरीले बदमाश राहतात रे, काही पाणी गिनी काही फेकतात. कसं वाटलं रे? सर बोलले तसे तर दगड कोसळ्याची शक्यता आहे, त्याच्यामुळं आम्ही प्रवास आमचा पाठीमागं घेऊन चाललोय आता परत. ड्रायव्हर आमचा प्रवास आता पाठीमागे परत निघत आहे, पैदल पैदल परत. आता सरांचा तिकडून खूप खतरनाक निर्णय आलाय. ऐका, पोलीस पाठीमागं आहेच. कुठं रे?
बोली महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय तुफानी, मराठी बाणा आमची शान. हो जगात भारी मराठी बोली, महाराष्ट्र आमचा अभिमान, रुबाब आमचा हाय.
दूर थोडस. गेले खतरनाक झालं रे. काय आता आलोय आम्ही काळू वॉटर पार्कला. तर बघा इथं आमची गाडी पण उभी आहे, पाऊस पण चालू आहे, सगळीकडे चालू आहे.
मोक्कात मोक्कात भारी वाटतंय.
आता एवढा खतरनाक करणार आहे ना, खतरनाक घाण डान्स करणार आहे, बघून शकता तुम्ही आता. हे बघा किती इथं गर्दी आहे, बघून घ्या गर्दी, गर्दी बघून घ्या. हे बघा, हे हे जॉनी लेवल बसला इथं. हे बघा, या लक्ष द्या याच्यावर, माहिती का? ओ गाइस, खतरनाक लोकेशन थी अभी. वो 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 इसको बघू शकता तुम्ही, गावठ गुरु पण आहे इथं. वाव, मस्त आहे रे, मस्त ओरिजिनल. या इकडे खायला, अशा लोकेशन मध्ये खायची मजाच ओके, बरोबर ना?
माझ्याला छक्काला, माझ्याला छक्काला.
बघा आम्ही किती भिजलेलो आहे आता, तरी पण आमचं व्हिडिओ काय कमी होतच नाहीये. भिजलो किती भिजलो तरी खतरनाक. मोकार भिजलो, मोकार.
ते कसं दुःख आहे, दुःख दाखव, दुःख दे, दुःख.
दुःख दुःख लोक नाही दाखवायचे, लोक पाठीमागूनच दिसतात दिसताना.
दुःख दुःख.
दुःख काय काय नवीन नवीन प्रकार आणायला का दुःखाचा? दुःखाचा साठावळ शकता तुम्ही. यो एवढा वरतून पाणी खतरनाक.
चला त्याचा हात, सॉरी सॉरी.
ए राजू, नाच रे राजू. हा, फोटो फोटो. आवाज मोठी बोलते ना बाहेर.
गडबड करू नका, गोंधळ करू नका, भांडणं करू नका.
तो काय सांगतोय ना रे?
झालं झिंग झिंग झिंग.